इथे गाडी पकडली आहे सोलापूरमध्ये.
सोलापूरमध्ये कुठे?
सोलापूरमध्ये इकडं आपलं बाळ्याला आणि ते रस्ता जातोय का नाही कोल्हापूर विजापूर साईडला, त्या बरोबर चौकात मध्ये गाडी आपली नवीनच आहे टू व्हीलर.
हा हा. गाडीला नंबर प्लेट नाही का?
गाडीला नंबर प्लेट नाही, मग त्यांना सांगला आता गेल्यावर नंबर प्लेट टाकायचं म्हणून सांगा
नंबर प्लेट आले का तुम्हाला? म्हणजे नंबर आलाय का? पासिंग झाली गाडी?
नाही अजून पासिंग झालेली.
नाही पासिंग झाली ना. कोण आहे ते ऑफिसर आहे, कोण आहे
हो. ते त्यांचं नाव काय, नाव पण नाही त्यांच्या ह्याच्यावर.
ते? त्यांच्याकडे फोन दे.
एक मिनिट थांबा.
फोन दे त्यांच्याकडे. हॅलो.
एक मिनिट भाऊ, चाललो निघालो त्यांच्याकडे. कुठं गाड्या पकडायला. साहेब इधर.
हॅलो.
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 हा साहेब, नाव का आपलं?
कोण बोलतोय आपण? हा, बोला की.
हा, काय बरं गाडी पकडली त्या माणसाची?
त्याची गाडीचा नंबर नाही, 2000 किलोमीटर झाले गाडीचं.
हो दादा, बरोबर आहे साहेब तुमचं. मी काय म्हणतोय, आता काहीतरी त्याने गाडी घेतली पण शोरूम कडून त्याची नंबर प्लेट आली नाही, गाडी पासिंग नाही झाली, तर मला सांगा तो कुठं?
हा.
मला सांगा साहेब, सहकार्य करायला पाहिजे ना तुम्ही.
ते शोरूमला लावला होता फोन, ते शोरूमला म्हणलं, मी आता बोललो त्याला.
बरं, काय बोललो शोरूम वाले?
ते शोरूम वाला मी म्हणलं ते पासिंग न करता गाडीचा नंबर कसं काय दिला, मग अजून नंबर प्लेट काय दिले, पण दंड कोण भरणार म्हणला आता त्याचा.
हा बरं, मग काय बोलले शोरूम वाले?
हा, त्यालाच बोललो त्याच्या बरोबर, काय मला माहित नाही, देतोय दंड.
बरं ठीक आहे, सोडून द्या गाडी, ते सहकार्य त्यांना, गरीब आहे.
हॅलो.
गाड्या अडवायच्या तर आमदार खासदार यांच्या अडवा ना, दम आहे तर.
जरा काय म्हणते?
हॅलो.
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 हा बोला.
हा, सोडतील बोललो असं.
हा.
सहकार्य करा त्यांना.
हो हो, सहकार्य करतो.
हो हो.